सडली सुपारीच्या नागपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. रात्री दोन वाजता ते सकाळी पाच वाजताच्या दरम्यान रात्री सडल्या सुपारीच्या अठरा चाकी ट्रक नागपूरमध्ये कंटिन्यू रोज उतरून राहिला. त्याच्यावर तर
नमस्कार, आपण पाहत आहात Parivartan News 24 म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी Parivartan News 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महाराष्ट्र राज्य प्रणित शिवशाही वाहतूक आघाडी विदर्भ अध्यक्ष छोटू राऊत यांनी नागपूरमध्ये निकृष्ट दर्जाची सुपारी आयात होत असल्याचा आरोप केला असून त्यांनी फूड अँड ड्रग्ज अधिकारी यांना निवेदनाद्वारे लेखी तक्रार दिली आहे. नागपूर शहरात सडली सुपारी सेवन केल्यामुळे युवा पिढीला व नागरिकांना मुख कॅन्सर होऊन जीवहानीचे प्रमाण वाढत असल्याने सडली सुपारी विकणारे व्यापाऱ्यांचा माल जप्त करून अशा व्यापाऱ्यावर ताबडतोब कारवाई करण्यात यावी असे छोटू राऊत यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. पाहूया छोटू राऊत पुढे काय म्हणतात ते.
जय महाराष्ट्र. मी छोटू राऊत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवशाही वा वाहतूक आघाडी विदर्भ अध्यक्ष. आज आम्ही सोळा तारखेला जयपूरकर साहेब फूड अँड ड्रग्स अधिकारी यांना डेप्युटेशन देण्यात आलं आहे. डेप्युटेशनच्या माध्यमातून आम्ही त्याला सांगण्यात आलं का सडली सुपारीच्या नागपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. रात्री दोन वाजता ते सकाळी पाच वाजताच्या दरम्यान रात्री सडल्या सुपारीच्या अठरा चाकी ट्रक नागपूरमध्ये कंटिन्यू रोज उतरून राहिला. त्याच्यावर तर ना पोलीस डिपार्टमेंट काही कारवाई करून राहिला, ना फूड अँड ड्रग्सवाले काही कारवाई करून राहिले, ना ट्रॅफिक डिपार्टमेंटवाले सकाळी दुपारच्या वेळेस, सायंकाळच्या वेळेस वारंवार त्या खुल्लेआम रोडावर माल भरून टाटा एसमध्ये, अल्फा गाड्यामध्ये खुल्लेआम माल चालला, लेकिन पोलीस प्रशासन व फूड अँड ड्रग्सचे अधिकारी व ट्रॅफिक डिपार्टमेंटवाले काहीच कारवाया नाही करून राहिले. ते याच्या नियमाप्रमाणे याच्यावर तर कारवाया केल्या पाहिजेत. जे ओव्हरलोड गाड्या चालल्या त्याच्यावर कारवाई केल्या पाहिजेत. त्याच्यावर कारवाई ना करता हे लोक जे बिचारे टू व्हीलरवाले आहे लोक त्याच्यावर तर कारवाया करून राहिले, लेकिन ह्या लोकांवर कोणत्याच प्रकारच्या जे अनलिगल अनलिगल आहे त्याच्यावर तर कोणत्याच प्रमाणात कारवाई करण्यात येऊन नाही राहिल्या. हेल्मेटवाल्याले बिचाऱ्याले परेशान करून जबरदस्ती हेल्मेटवाल्याचे महिन्यामध्ये चार चार पाच पाच चालन करण्यात येऊन राहिले आणि वसुली करण्यात येऊन राहिले. आम्हाला तर असं वाटते का ट्रॅफिक पोलीस सिर्फ वसुली करण्याकरिता ठेवण्यात आली आहे, कारवाई करण्याकरिता नाही. म्हणून आम्ही ना अगर सात दिवसामध्ये यायनं कारवाई चालू नाही केल्या, पोलीस डिपार्टमेंट राय आणि फूड अँड ड्रग्सचे अधिकारी राय या ट्रॅफिक विभागाचे, यांना सात दिवसामध्ये कोणत्याच प्रकारच्या अगर कारवाया चालू नाही केल्या, याच्यावर कारवाया याच्या गाड्या ठाण्यात नाही लावल्या तर आम्ही रोडावर उतरून आंदोलनची रूपरेखा तयार करून आम्ही आंदोलन करून ठाण्या गाड्या आम्ही लावणार, याची जबाबदारी प्रशासनीय फूड अँड ड्रग्सचे अधिकारी यांना घ्यावी. एवढंच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गाड्या लावणार पुन्हा ठाण्यामध्ये आणि
लावा लावा, मला त्याच्याशी ठाण्यात तुम्हाला काय लावायचं त्याच्याशी मला काही म्हणायचं नाही.
काहून का आपण बी स्ट्रिक्टली याच्यामध्ये नाही तर ॲक्शन घ्या.
मी होय म्हणणार नाही, नाही म्हणणार नाही.
आणि कसं
आमचे शंभर टक्के झाले.
चला, काही ठिकाणी आम्ही कळवतो तुम्हाला का इथं माल आहे, तुम्ही कारवाई करा लागेल तुम्हाला,
आहे,
बिलकुल तुम्ही कळवा ना,
आहे का नाही?
हो ते काहून का हे कसं आहे, आज छोटासा विषय नाही सर, या हे लगेच मोठा विषय आहे, तुम्हाला स्वतःला मालूम आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला कारवाई करा लागेल.
आणि प्रशासनाला याच्यावर तर बॅन लावलेला आहे, तंबाखूवर बॅन आहे ना, गुटख्यावर जो सुगंधी तंबाखू आहे त्याच्यावर बॅन आहे ना.
नाही, बॅन नाही. गुटख्यावर नाही, सुपारीवर बॅन नाही.
तंबाखूवर बॅन.
सुपारीवर सुपारी तो जी सेंटेड टोबॅको आहे तिच्यावर नाही बॅन.
तर हे जे सडली सुपारी आहे, आहे का ते दोन मिनिटं
गुटखा आणि पान मसालावर
जे गंधक लावलेली सुपारी आहे त्याच्यावर बॅन नाही आहे.
कोण सुपारी
पॉन सुपारी
पान सुपारी म्हणजे कशी
विदेशामध्ये बॅन आहे, आपल्या इंडियाला बॅन आहे.
ते कोलंबो कोलंबो म्हणून येतात, कोलंबो म्हणून जे येते सुपारी त्याच्यावर बॅन नाही आहे.
हा आमच्या ह्या जे प्रतिबंधित अन्नपदार्थाचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, सुगंधित तंबाखू, स्वीट सुपारी म्हणजे गोड असलेली सुपारी, पान मसाला, गुटखा याच्यावर बॅन.
हां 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 हां
पण हे
बरोबर बरोबर.
असं इतर काही लिहिलेलं नाही आहे त्याच्यात.
हा हे जे सुपारी हे जे हे
त्याच्यामुळे तुम्ही जे म्हणताय ते
नाही
सुपारी आहे ना,
सर, पण सुपारी सुगंधी जेव्हा बॅन आपण तिथे बॅनच पाहिजे ना.
गोड सुपारी, स्वीट सुपारी
नाही नाही
मला सांगा, सुपारी सुपारी म्हणजे चालू ठेवत
नाही आता तेवढं
नाही नाही नाही
ठेवतच कशी?
इकडली सुपारी येते ते चारशे रुपये
ते तुम्हाला मी सांगा, सुपारी
तुमचं
काही
तर एक काम करा सर, आम्हाला जरा एक अ, ते
म्हणणं बरोबर आहे.
जी आर तुम्हाला मी जी आर
कॉपी, हा कॉपी देऊन द्या मला.
मी का म्हटलं तुमचं म्हणणं बरोबर आहे. जे स्वीट सुपारी तुम्ही बोलले त्यातलाच प्रभाव आहे.
जे जी आर मध्ये जे लिहिलंय ते तुम्हाला मी सांगितलं.
मी का म्हटलं त्यातलाच प्र- प्रकरण आहे तो. सडलेली सुपारी त्याच करता यूज केलेली जाते.
स्वीट
मग जर अ, जेव्हा बॅन आहेच नाही, मग कारवाई झाल्याच नाही पाहिजे ना मग काय?
त्याच्या विषय नाही आता एक मला सांग, एक एक मला एक एक
मग कारवाई कोणत्या पद्धतीने होऊन राहिली, मला एवढं सांगा ना, पद्धत कोणत्या पद्धतीने कारवाई होऊन राहिली त्याच्यावर?
तर मला एक प्रश्न की बाबा सगळे एवढे अन्नपदार्थ आपल्या मार्केटला येतात, त्याच्यावर बॅन येतात नाही, पण त्यांना भेसळयुक्त विकायला नाही पाहिजे ना, म्हणून कारवाई केली.
बरोबर. हा
पण सुपारीवर बॅन नाही आहे, साध्या प्लेन सुपारीवर बिलकुल बॅन नाही आहे, पण त्यांना ती सडकी फिडकी विकायला नाही पाहिजे, चांगली विकायला पाहिजे.
हा. हे
हा आमचे म्हणणं
अशी कारवाई
सुपारी विकतच घेऊन येत
ते आहे ना, चांगली
केली, आम्ही काय कारवाई
मला सांगा.
सुपारी विका ना तुम्ही, आम्हाला याच्यात त्रास नाही
करत, आम्ही म्हणून त्या
आज
आहे.
कारवाई आम्ही केलेली असेल.
मार्केटमध्ये चांगली सुपारी कोणी नाही विकत, कारण की चांगल्या सुपारीचा रेट भरपूर असल्यामुळे कोणी कोणी चांगली सुपारी विकत नाही.
आम्ही कारवाया, बरोबर आहे, आम्ही कारवाई जिथे जिथे सापडल्या तिथे तिथे आम्ही केलेल्या आहे. जवळजवळ अर्धे कोटीचा माल आम्ही जप्त केलेला आहे. आणि तुम्ही जर का म्हणता की आम्ही धरून लावू, आम्हाला पत्र आलं पोलीस स्टेशनकडून, आम्ही जातोच, कारवाई करतो.
नाही सर, आमच्या तर इथं झालं, पोलीस स्टेशनच झालं, पण
नाही, आम्ही
आम्ही केलेल्या आहेत ना.
आम्ही अगर कारखान्यावर म्हणजे कोणता माल पकडतो सडली सुपारीचा, तर तुमचा फ्लाईंग स्क्वॉड तिथं आल्या पाहिजे त्वरित.
नाही नाही, तुम्ही तुम्हाला जर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर असं कोणत्या कारखान्यावर तक्रार आहे, तुम्ही आम्हाला तशी तक्रार द्या, आम्ही शंभर टक्के त्याच्यावर कारवाई करू, यात काही शंकाच नाही.
हो हो,
नाही तसं नाही म्हणणं आहे आमचं.
ते तर आहे सर, पण काही
एक मिनिट, एक मिनिट भाऊ, भाऊ तसं म्हणणं नाही आमचं.
हम्म.
आम्ही तुम्हाला सर्वात पहिले कळवून का इथे फोनवर आम्ही कळवून का आम्ही या स्पॉटवर उभे आहोत.
हा, चालेल ना, कळवा, आम्ही कारवाई करू त्याच्यावर. हो. नाही, आमचे माणसं तुमच्या माणसासोबत जाणार नाही.
आहे- नाही नाही आम्ही आतमध्ये प्रवेश नाही करू.
नाही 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 तसं तसं होणारच नाही.
तुम्ही जेव्हापर्यंत आले नाही, तुम्ही जे माणसं जेव्हापर्यंत येतील नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यावर काही ऍक्शन नाही घेत.
हे बघा, याच्यात एक याच्या याच्यात एक मिनिट, याच्यात एक अशी अडचण आहे की तुम्ही आम्हाला फोन केला त्यावेळेस माझ्याकडे अधिकारी पण उपलब्ध पाहिजे, कारण माझे अधिकारी काही रोज ऑफिसलाच बसून नाही आहेत, काही ना काही कामासाठी कुठेतरी गेलेले असतात.
हा, आ- अगदी बरोबर.
हो.
मग अधिकारी उपलब्ध झाला मी शंभर टक्के पाठवतो, कारण कसं आहे, स्पेसिफिक इथं प्रत्येकाला स्पेसिफिक एरिया दिलेला आहे. आता ह्याच्यातला जो एरिया ज्याच्याकडे आहे त्याच अधिकारी आम्हाला पाठवतो, दुसऱ्या
याच्या आधी काय व्हायचं, याच्या आधी काय व्हायचं, मी जवळपास पाच वर्ष आधीची गोष्ट सांगतो. आम्ही इथून फोन मारायचे तिथून काही जुने अधिकारी इथून फोन मारायचे, तुमच्याकडे शिवसेनेवाले आहे. झालं विषय तिथे.
नाही नाही, ते होणार.
हे असं नाही झालं पाहिजे.
कारण माझे तर माझी तर अशी परिस्थिती आहे की नागपूर शहर मला माहीत आहे, कारण माझी बदली झाल्यावर पहिल्यांदा मी नागपूर शहरात आलो.
अरे बाबा, हा
तोपर्यंत नागपूर शहरच बघितलेलं नाही. काही कारणच नाही इकडे मी प्रॉपर मराठवाड्यातला माणूस, माझं जॉग्राफी झालेलं आहे.
बघा साहेब, पहा, आता तुम्ही वरिष्ठ आहात, तुम्ही वरिष्ठ आहात, सिनियर आहात.
बरोबर.
नागपूर शहरामध्ये हे जे चालून राहिलं, खुलेआम चालून राहिलं, रोजाना ट्रक उतरून राहिले, रोजाना सल्ले सुपारीचे ट्रक उतरून राहिले.
तर ठीक आहे ना, हे बघा, जो लिगल धंदा करत असेल त्याच्याविषयी तर आपण काय करू, इलिगल असेल त्याच्यावर आपण शंभर टक्के कारवाई करू.
पण सर विषय काय येऊन राहिला, विषय काय येऊन राहिला, प्रशासनच्या डोळ्याच्या समोर खुलेआम सकाळ दिवसानी दुपारी माल भरून बाकायदा रोडावर गाडी लावून सल्ले सुपारीचा माल भरून ते गाडी पॅक करून नेलं जाऊन राहिलं.
लिगल जे आहे त्याच्यावर करूच आपण. असं ठीक आहे, आपण
त्याच्यामध्ये कसं आहे, आपले प्रशासकीय अधिकारी आता झोपेमध्येच आहे, लेकिन पोलीस प्रशासनचे जे अधिकारी आहे ते बी याच्याबद्दल काही त्याचं काही लक्ष नाही. आणि मग त्याच्या बी आम्हाला असं वाटतं की अंदरून या याच्या व्यापाऱ्यासंग साठगाठ आहे.
ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही या, आपण काय हरकत नाही, काम करू आपण.
आणि ट्रॅफिक डिपार्टमेंट जो आहे नियमाप्रमाणे ज्यांना कारवाई केली पाहिजे, म्हणजे पोलीसवाल्यानं नाही नाही तुमच्या आता तुम्ही जे बसले आम्ही तुम्हाला दोषी नाही ठरवून राहिलो याच्यात.
कारवाई तर आम्ही केलेली असेल, काही केलेले आहे.
याच्यामध्ये पोलीस प्रशासन जो आहे ज्याने नियमाप्रमाणे कारवाई केली पाहिजे ते बी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे.
ठीक आहे,
साहेब, आम्हाला आता तुम्ही अं, ज्या ज्या झोनचे फ्लाइंग स्क्वॉडचे अधिकारी आहेत त्यांच्याबद्दल हा तोही आहे तुमचा.
नाही नाही, ठीक आहे ना. फाईव्ह स्टार नाही, आमचे वेबसाईट आहे, सगळे तुम्हाला मोबाईल नंबर आहेत, बाहेर आम्ही यादीच लावलेली आहे सगळ्यांशी सगळे अन्न सुरक्षा अधिकारी आहेत, त्यांचे मोबाईल नंबर
हा पूर्ण हा
नाही का आम्ही तुमचा नंबर घेऊन घेऊ, तुमचा नंबर घेऊन घेतो आम्ही.
तर ते फोटो बाहेर यादी लावले, बाहेर तर घ्या ना, बाहेर तर
तुमचा नंबर घेतल्यावर तुम्ही त्यांना
तो कॉपीच मागून घ्या ना, हा फोटो काढ.
आता मला फोन सर्व कोणाचा फोन
हा माझ्या माझ्या
आतमध्ये
तुमच्याकडे माझा नंबर आहे का नाही? तुम्हाला मी तेव्हाच शनिवारी मी येतो ऑफिसला. तुमच्याकडे माझा नंबर आहे.
आम्ही गाडी ठाण्याला लावतो आणि गाडी ठाण्याला लावल्याच्या बाद त्या पी I संग बोलून तिथूनच आम्ही तुम्हाला फोन करू. बस एवढंच आहे का आपल्याकडून दोन अधिकारी तुमचे.
सर, मला पण वेळ जरा बिझी आहे.
नाही नाही, ठीक आहे ना. एक पत्र देताना एक आता आमच्या सी पी साहेबांनी पत्र द्यायचे आणि जाऊ.
आणि आम्हाला पण वेळ नाही, दुसरा डेप्युटेशन आहे.